कसं काय मंडळी, हाय का बरं? काय चाललंय माझ्या सखी आणि सख्यानो? काय सांगू तुम्हाला आमचा गडबड घोटाळा. आमचा अचानक गावी जायचं ठरलं बघा राव. मग काय, आम्ही बारक्या सासूची सायकल पण गावाला न्यायची ठरवलं. उन्हाळ्यात कामाला येईल ना परत सुट्टीला गेल्यावर. अहो झाड पण आणलं कारभाऱ्याने सीताफळीचं आमच्या नवीन घराच्या बाजूला लावण्यासाठी. हिथनंच ह्याची मस्ती चालू झाली. तेवढ्यात अर्ध्या तासाच्या वाट बघण्यावर आमची ज्योतिर्लिंग ट्रॅव्हल्स पण आली. अहो साजरी ट्रॅव्हल्सची आम्हाला तिकीट नाही भेटली ना. मग काय, सगळं लगेच टाकलं बघा. लगेचचे एक्स्ट्रा पैसे लागतात ते तर तुम्हाला माहीतच आहे. अहो स्लीपरचे तिकीट काढलेली, मस्तपैकी झोपून ताणून जायचं होतं. कारभारी कटाळलेलं ना काम करून. अहो त्या माणसानं, त्या काकानं गाडीच थांबवली नाही. मग काय, चालत्या गाडीतच वरच्या सीटवर चढलो. आपटला असतो बाबा लय जोरात. तुम्हाला काय सांगू आमची. आपलं कसं असतं, लग्नाच्या अगोदर आई वडील लहान म्हणून ग- सीटच्या बाजूला बसवतात, आपलं विंडो सीट व लग्न झाल्यावर नवरा प्रेमानं बसवतो. पण एकदाची पोरं झाली ना, आपली की विंडो सीट बाबा विसरून जावा. ही जागा आमच्या बारक्या सासूची झाली. त्यात आम्हाला उलटी पण येते ना, म्हणून खिडकी रात्रभर ओपन ठेवायची. अहो बांगड्या घातल्या, टिकली एवढं म्हणून कपाळ भरून टिकली लावली. गावच्या बायकामुळे टोमणं नको ऐकायला. चिमणी जरी हगवायची होती ना डोक्यावर. आमच्या वेळेस आम्ही एवढं मोठं कपाळ भरून कुकू लावत होतो. तुम्ही नुसत्या टिचकभर टिकल्या लावतात, दोन बांगड्या घालून येतात. अहो काय सांगायचं, ऐकून घ्यायचं, आपण करतो पण तसं ना. कारभाऱ्याचं कुठं जरी गेलं तरी ना फोन काय सुटत नाही राव. जिथं जाईल तिथं नुसतं फोन फोन, ऑफिसचं फोन. त्यांना पण काय कामधंदे आहे का नाही काय मला कळतच नाही बाबा. बारकी सासूनं ताणून दिली, लगेच झोपले. दहा वाजताच गुडूप झालो. अहो अकरा वाजले. अहो आम्हाला आमच्या वेळेस फक्त आम्ही मे महिन्यात सुट्टीच्या वेळेस गावाला जायचो, नाही तर दिवाळीच्या वेळेस. आता उठसूट कधी पण माणसं जातात, त्यामुळे तिकट्या पण भेटत नाही आणि एवढी गर्दी गावाला जायला. अहो अकरा वाजेपर्यंत ट्रॉफिकमध्येच अडकलेलो. मस्त पनीरची भाजी, वाटाणा पनीर बनवून आणलेलं, तरी पण कारभाऱ्यानं वडापाव आणलं बघा राव. मी म्हणलं मला नाही खायचं, पण माझं बाबा गुणाचं कारभारी मला गुंडाळून दिली चपाती. अहो रात्रीची खाऊन आहे ना ताणून दिलेली ना, अहो ढाबं बिबं आलेलं पण माहीत नाही. डायरेक्ट सकाळी बघा सहाच्या दरम्यानच उंडाळ्यामध्ये झोप उघडली. अगं बाई कसली थंडी होती. मला वाटलं थंडी नसेल म्हणून मी स्वेटर बिटर काय नेलं नव्हतं. बारक्या सासूला टक्कूचं आणि जर्किंग नेलेलं. आई शपथ, नशीब एक शाल नेलेली म्हणून, नाहीतर बाबा कुडकुडून मेलो असतो. अहो काय सहा वाजता वाटत होतं उंडाळ्याचं ते कॉलेज पण बघायला भेटलो. वातावरण एवढं जबरदस्त दिसत होतं ना, असं जणू काय एखाद्या स्वर्गातच आल्यापासून सगळं त्रास तणाव दूर झाला बघा हे निसर्गरम्य वातावरण बघून. अहो पवन चिक्क्या पण पहाटेच्या लय भारी वाटत होत्या. अहो एवढं खुश झालेलं ना, मनात गुदगुल्या, त्यात थंडीनं कुडकुड कुडकुड वाजत होतं. आलं ना आमचा मिनी फाटा जवळ आला. असं घाटातनं आमचं डोंगर भाग असले, त्यात झालंय काय, आमचं स्व अर्ध कोकणात येतं ना अर्ध घाटाकडे येतं, त्यामुळे दोन्ही गोष्टीचा आम्हाला आनंद भेटतो राव. कसलं जबरदस्त आहे बघा हायवे बिवे, एकदम चुम्मेश्वरी वाटत होतं.
कुंभवडे. आई शपथच, लय दिवसानं चिमणी कावळ्याचा आवाज ऐकलेला बघा पाट पाटचा. अहो इकडं डावीकडं आमचं कुंभवडे कुंभवडेवाडी, आमचं आडनाव पण कुंभवडे आणि वाडीचं नाव पण कुंभवडेवाडी. वरती मिनी फाटा आणि त्याच्यावरती पाच गणी. अहो आमचं दीर न्यायला आलेलं आम्हाला, म्हणजे म्हणजे कारभाराचे बंधुराजे हो. गावाला घर बांधल्यापासून गावचा कारभार म्हणजे घराचा कारभार तेच सांभाळतात आहे. बारकी सासू काय म्हणाली, मीच जाणार का सायकल घेऊन घराकडं. अहो काय सांगू, जाताना एवढ्या मज्जा आली, कारभाराने त्यात डोक्यावर ठेकं घेतलेलं. मग काय चढाना झाले.
वरती वरती ने, वरतून आण.
ते बघा आमचं स्वप्नातलं घर, इथंपर्यंत काम झाले बघा. खालनं फाट्यावरनंच आमचं घर दिसतं. कारभाराच्या तर नाकी नऊ आलेलं, ठिकं उचलून उचलून डोक्यावरनं खांद्यावरनं खांद्यावरनं पोटाजवळ आलेलं. आता थांबा, तुम्हाला आम्ही घराकडेच चाललो, घरी नाही पहिल्यांदा जाणार, पहिल्यांदा आमचं घर कुठंपर्यंत आले तेच बघणार आहे. मागच्या वेळेला कारभाराने हे आंब्याचं झाड लावलेलं, आता हे सीताफळीचं झाड लावायचं होतं. पाणी साठवायला असा खड्डा केलेला. आमच्या गावाला पाण्याचा प्रॉब्लेम लई बघा, जाम त्रास आहे पाण्याचा. आता ना आज जातो तुम्हाला. आम्ही ह्या दोघा भावांसाठी असे दोन ना एकसारखे आम्ही घर बांधायला काढलेले होते. आईलो घाबरलो ना एवढं, म्हणलं ह्यो कुठल्या भूताचा हात होता. अहो इकडं आमचं उजवीकडे ते डावीकडं आमच्या दिराचं येते आणि आतमध्ये हॉल येतोय आणि किचन येतोय, असे तीन पार्ट केलेलं आहे बघा. हे येणार बेडरूम आणि बेडरूमच्या इथंच असं एक साईडला जागा करून देवारा पण करायचं आहे. आणि हे येणार किचन. आता किचनचं पण इकडं काढलेलं आहे खिडकी. आमचा दरवाजा नाही मागं काढलेला आहे, कारण का जागा चांगली नव्हती असं काहीतरी होतं म्हणून दरवाजा नाही बाहेर काढलेला आहे. आणि सेम म्हणजे जसं इकडं बांधलंय तसंच ह्या साईडला, म्हणजे दोघांसाठी सेम सेम, काही काडी मात्राचा फरक नाही. दिशा बिशा वेगळे, सगळं व्यवस्थित बघून केलंय. हे साईडचा आवडला
त्या साईडला जर टाकला असता ना तर एवढं राहिलं असतं, पण हे पण राहते नाही झालं.
राहते दादा, पण हा मग इथून पूर्ण एवढं राहिलं असतं.
आपलं एवढं होतं का? हा.
हां असं झालं असतं.
चौकड इथं इथं
हां आणि इथं येणार ना,
चौकट इथे येणार या या खांबात.
इथं इथं हा इथं हा. इथं म्हणतो
आणि इथं येणार. हा चालते ना उलटा आडुशाला.
इकडे तोंड करून मंदिर इकडे.
हो इकडे.
बघितलं का मंडळी, काय भारी पॉईंटवर आमचं घर आहे. असं घरातनं बाहेर बाहेर आल्या आल्या ना असं उगवता सूर्य बघायला भेटतं. काय डोळा असं टिपूर टिपूर डोळे होते ते नुसतं. आणि काय सूर्यकिरण सगळ्या घरात असं प्र पसरतं. मग अशी बघा अंधार दिसत होता का नाही, पाचच मिनिटात घरात असा उजेड दिसायला लागलं ना, सगळ्या खिडक्यातनं बघा उजेड येत होता. बरोबर पॉईंटला खिडक्या घेतलेल्या. आणि काय भारी डोंगर, ते सूर्य, आणि सगळ्यात भारी मजा ना पावसाळ्यात आहे. अहो नुसता हिरवागार डोंगर आणि त्यात पवन चिक्क्या पण बघायला भेटतात. चिक्क्या नाही पवन चक्क्या, हा काय ते समजून जाणार. अहो अहो इकडं आम्हाला सीडी काढायची आहे, दोन्ही बाजूला अशा सीड्या येणार आणि मध्ये पंखा आणि झोका, ह्याचं डिस्कशन चाललेलं दोघा बंधुराजांचं.
इथं पाण्याचं पाणी काढून ठेवायचं, इथं शिडी येणार.
आणि
मध्ये मध्येच काढा पाळणा.
आणि हा मध्ये काढायचा कशासाठी? मध्ये काढला नाही तर फक्त बसासाठी. तर आपल्या इकडच्या पण दिसणार, इकडच्या पण दिसणार, सगळे फक्त बसासाठी. थोड्या आपण झुलणार आहे, बस फक्त ना.
आमच्या भाऊंचं प्लॅनिंग आहे की मध्ये एक पाळणा लावायचा, ते असतो ना लाकडीचा बसायचा. बघूया कुठंपर्यंत सक्सेस होतोय. अहो घर बनेपर्यंत कितीतरी प्लॅनिंग चेंज होतात आणि सक्सेस अनसक्सेस होतात. बघूया काय होतंय. अहो वरचा माळा, आमचं डबलचं घर आहे ना, वरचा माळा दाखवला असता पण लोखंडी सीडी नाही लावली, लाकडाच्या सीडीवरनं वर जातात. आपटलं बिपटलं तर खुळखुळा होईल ना अंगाच्या माझा, म्हणून तुम्हाला बाहेरनंच दाखवतो. अहो पाच सहा फुटाचं वर काढलेलं आहे बघा, आणि त्या चार रूमा पण काढलेल्या आहेत वरती. अहो काय भारी सूर्यकिरणामध्ये सोनेरी सोनेरी घर दिसत होतं आमचं. अहो आठ काय नऊ वाजले आम्हाला तिथंच घर बघता बघता. सासूबाई ओरडल म्हणून वाडीकडे चाललोय, आमच्या वाडीकडे जाणारा रस्ता. पहिल्यांदा आमचं घर लागतं आणि तिथनं वाडी चालू होते बघा. आणि Nilam कुठं असेल तिथं व्हिडिओ बनवणार नाही असं कधी होणारच नाही. जाताना मस्त फांदी काटावर डोक्यावर टाकली आणि फोटो बिटो काढ काढूया म्हटलं तर कुत्रंच मागं लागलं. फांदी तिथंच टाकली आणि समोर कोंबड्याचे पिल्लू आणि जाऊबाईचं पोरगं दिसत होतं. आणि आता बाकीचा व्हिडिओ तुम्हाला उद्या दाखवतो बरं का, काय काय आम्ही भानगड करणार आहे ते नक्की बघा बघा.